नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे गोष्ट आहे शिवाजी महाराजांची आणि स्त्रियांप्रती असलेलं त्यांच्या आदराची.
हो, आणि विशेषतः युद्धाच्या काळातला हा आदर, जो त्या काळात खरं तर अगदीच अनपेक्षित होता.
अगदी. कारण आपल्याला जी माहिती मिळते त्यातून दिसतं की तो काळ असा होता की युद्ध म्हणजे फक्त रक्तपात नाही.
नाही नाही, जिंकलेल्या शत्रूच्या स्त्रियांना तर अक्षरशः लूट म्हणूनच पाहिलं जायचं.
हो, मालमत्ता जणू काही. त्यांचा अपमान करणं, त्यांना गुलाम बनवणं, हे सगळं काय म्हणतात त्याला, सर्वमान्य होतं.
सत्तेचं प्रदर्शनच होतं ते एक प्रकारचं.
पण अशा पार्श्वभूमीवर इतिहासात एक राजा, एक व्यक्तिमत्व असं उभं राहिलं ज्यांचं सिंहासन फक्त तलवारीवर नाही तर मूल्यांवर टिकून होतं. छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
चला, याच मूल्यांमागची जी एक प्रसिद्ध गोष्ट आहे ती थोडी सविस्तरपणे बघूया.
नक्कीच.
गोष्ट आहे एका लढाईनंतरची. कल्याणचा सुभेदार हरला होता आणि
आणि त्याच्या सुनेला, एका तरुण सुंदर स्त्रीला विजयाचं प्रतीक म्हणून महाराजांसमोर आणण्यात आलं.
कल्पना करू शकतो आपण त्या प्रसंगाची. म्हणजे भरलेला दरबार.
हो, सगळे मोठे सरदार, मावळे हजर आणि समोर शत्रू पक्षातली एक प्रतिष्ठित स्त्री.
सांगतात की सगळ्यांच्या मानाखाली होत्या.
हां, एक विचित्र शांतता आणि
अपेक्षा, कारण त्या काळात काय व्हायचं हे सगळ्यांना माहीत होतं.
ते वेगळं सांगायला नको.
इथे हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे की त्या काळात जिंकलेल्या स्त्रियांना युद्धकैदी किंवा मालमत्ता समजून घेणं ही जगात अनेक ठिकाणी रूढ असलेली पद्धत होती.
अच्छा.
हो, म्हणजे सत्ता आणि सामर्थ्य दाखवण्याचा तो एक क्रूर मार्ग होता. त्यामुळे या प्रथेच्या विरोधात महाराजांनी जे केलं ते खरंच क्रांतिकारी होतं.
बरोबर, कारण सगळे वाट बघत होते की महाराज आता काय करणार.
ती स्त्री इतकी सुंदर होती, पण महाराजांनी तिच्याकडे पाहिलं.
आणि त्यांची नजर वेगळी होती.
अगदी. ते म्हणाले, असं म्हणतात की जर माझी आई तुमच्या इतकी सुंदर असती तर मी सुद्धा असाच सुंदर जन्माला आलो असतो.
काय विचार आहे! म्हणजे त्यांनी तिला सरळ सरळ आई मानलं.
हो, वासनेचा लवेशही नव्हता. उलट त्यांनी तिला सन्मान दिला, नवीन वस्त्र, दागिने दिले.
आणि फक्त तेवढंच नाही, तर पूर्ण संरक्षणात सन्मानाने तिच्या घरी परत पाठवण्याची व्यवस्था केली.
ही गोष्ट खूप मोठी आहे, कारण त्या काळातल्या सगळ्या कल्पनांना, रूढींना छेद देणारी ही कृती होती.
नक्कीच. स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू नाही, मग ती शत्रूची का असेना, ती सन्मानाची धणी आहे, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं.
आणि या एका घटनेनंतर असं म्हणतात की महाराजांच्या सैन्यात एक नियमच झाला जणू.
हो, एक अत्यंत कठोर नियम, अलिखित असेल कदाचित सुरुवातीला, पण सगळ्यांना माहीत होता.
काय होता तो नियम?
की गनिमाच्या मुलखात गेल्यावर बायकांना, पोरांना अजिबात त्रास द्यायचा नाही. कुणी तसं गैरवर्तन केलं तर त्याला शिक्षा अटळ होती.
म्हणजे हे फक्त एका प्रसंगापुरतं नव्हतं तर.
चा होता.
म्हणजे पुरुषार्थ म्हणजे काय याची व्याख्याच त्यांनी बदलली, जी गोष्ट आपल्या स्रोतात पण अधोरेखित केली आहे. मर्द असणं म्हणजे ताकद नाही, ते म्हणजे स्त्रीचं रक्षण करणं.
अगदी. हे वाक्य म्हणजे केवळ सुविचार नाहीये, त्यांच्या राज्यकारभाराचं आणि नैतिकतेचं प्रतिबिंब आहे त्यात. शौर्याला नीतीची जोड.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर शिवाजी महाराजांनी स्त्रियांच्या सन्मानाचा जो आदर्श ठेवला तो त्या काळाच्या खूप पुढे होता. एका वेगळ्या शासन पद्धतीचा, एका उच्च विचारसरणीचा तो पाया होता.
युद्धाच्या त्या क्रूर वातावरणात सुद्धा माणुसकी आणि सन्मान जपणं.
हो, हे खूप दुर्मिळ आणि म्हणूनच आजही तितकंच महत्वाचं आणि प्रेरणादायी आहे.
आणि मग राहतो तो विचार करायला लावणारा प्रश्न, जो आपल्या मूळ वर्णनात पण आहे. त्या काळात शत्रूच्या स्त्रीलाही आई मानणारा राजा होता. आजच्या जगात असा राजा आहे का? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.